Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी दिनांक 21 फेब्रुवारी 2024 ते 24 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये सातारा जिल्हा पोलीस दलाचा वार्षिक तपासणी कार्यक्रम आयोजित केला असून त्याकरिता ते सातारा जिल्ह्यामध्ये हजर आहेत. साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस ठाण्याकडील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी नोव्हेंबर 2022 महिन्यापासून दरोडा, जबरी चोरी, घरफोडी, मोटरसायकल चोरी, इतर चोरी असे एकूण 163 मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणले असून नमूद गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या सोन्याच्या दागिन्यांपैकी 442 तोळे सोने म्हणजेच 4 किलो 420 ग्रॅम असा एकूण 2,70,80,700 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या वार्षिक तपासणीचे औचित्य साधून पोलीस अधीक्षक समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्राचे सुनील फुलारी यांच्या हस्ते गुन्ह्यातील तक्रारदारांना सोन्या चांदीचे दागिने परत करण्याचा कार्यक्रम आयोजित केला. तो कार्यक्रम दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी शिवतेज हॉल, सातारा येथे घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये सातारा जिल्ह्यातील एकूण 70 तक्रारदारांना त्यांना त्यांचे चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या हस्ते हस्तांतरित करण्यात आले. नमूद कार्यक्रमात एकूण 4 किलो 420 ग्रॅम सोन्याचे दागिने तक्रारदारांना हस्तांतरित करण्यात आले. यावेळी तक्रारदार यांनी सोन्या चांदीचे दागिने परत मिळाल्याने समाधान व्यक्त केले आणि सातारा जिल्हा पोलीस दलाच्या कामकाजाचे कौतुक करून विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचे आभार मानले. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या अध्यक्षतेखाली सदरचा कार्यक्रम पार पडला असून या कार्यक्रमासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल, पोलीस उपअधीक्षक अतुल सबनीस, स्थानिक गुन्हे शाखा साताऱ्याचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर तसेच सातारा जिल्ह्यातील पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी आणि पोलीस अंमलदार हजर होते. मी Varsha Katekar, Yoddha news, Satara.